Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
हे जे सत्ताधारी आहेत ते पार्थ पवारांना Y दर्जाची सिक्युरिटी दिलेली दिसते.
कमी दिली, मोठा नेता आहे, झेड सिक्युरिटी द्यायला पाहिजे होती, अजून चार पाच गाड्या वाढवायला पाहिजे होत्या. काय झालंय, कोयता गँग सामान्य लोकांना त्रास देते, इथं मर्डर सामान्य लोकांचे होतात, महिलांचे अत्याचार सामान्य लोकांचे होतात, त्यामुळे सामान्य लोकांना सिक्युरिटी द्यायची काय कारण नाही. नेत्याच्या मुलांना सिक्युरिटी दिली पाहिजे आणि ते देवेंद्र फडणवीस साहेब तिथं देतात. त्यांचं सागर बंगल्याचं तेवढंच काम आहे, नेत्यांना सांभाळणं आणि लोकांना वाऱ्यावर सोडणं. सागर बंगला त्याचं काम खूप चांगलं करत आहे आणि माझं असं मत आहे की पार्थला अजून मोठी दोन तीन सिक्युरिटी द्यायला पाहिजे होती. रणगाडा जर कुठं चालत असेल तर रणगाडा पण द्यावा, कारण का त्यांना कोणापासून धोका आहे तर सामान्य लोकांपासून धोका आहे आणि सोमा सामान्य लोक त्यांच्याबद्दल आणि भाजपबद्दल फार नाराज आहेत.
तर हे होते rohit pawar. श्रीरंग बारणे यांना पराजित करून आम्ही Parth Pawar यांचा बदला घेणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.